नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojananchi Mahiti. लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पैसे आता लवकरच वितरित केले जाणार आहेत. कारण यासाठी शासनाने दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, जुलै महिना आता संपलेला आहे, तरी देखील जुलै महिन्याचे पैसे लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत. हे पैसे नेमके कधी जमा होतील या प्रतीक्षेमध्ये सर्व पात्र बहिणी होत्या. आता त्यांची ही प्रतीक्षा संपलेली आहे, कारण लाडकी बहीण योजनेचे जुलै महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी शासनाने दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. मित्रो हो, काल तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्र हो, दुसरा शासन निर्णय आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून देखील चारशे दहा कोटी तीस लाख रुपये निधी जो आहे तो लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रो हो, चारशे दहा कोटी तीस लाख रुपये निधी जो मंजूर केलेला आहे तो अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मंजूर केलेला आहे. तर दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी जो मंजूर केलेला आहे तो सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेमधील जे सर्व लाभार्थी आहेत, जे सर्व पात्र बहिणी आहेत, या सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये येत्या दहा दिवसामध्ये म्हणजे साधारण दहा ऑगस्टच्या आत आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील. आता जुलै महिन्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाल्यानंतर महिला व बालविकास मंत्र्यांकडून देखील या संदर्भात अपडेट दिली जाईल, माहिती दिली जाईल. या संदर्भात जी काही पुढील माहिती शासनाकडून देण्यात येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे जुलै महिन्याचे पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे का या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही दिलासादायक अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.